नवी पेठ येथे महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघाच्या वतीने आनंदोत्सव मेळाव्याचे आयोजन. महासंघाने आणखीन एका महिला शिक्षिकेला शालार्थ आयडी दिला मिळवून. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या मोहोळ तालुक्यातील सभासद व महात्मा गांधी विद्यालय, पेनूर, तालुका मोहोळ या प्रशालेतील सहशिक्षिका स्वप्नजा कसबे यांना महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर व राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कसबे यांचा प्रलंबित शालार्थ आयडी शिक्षण उपसंचालक कार्यालय, पुणे यांच्याकडून मिळवून दिला. पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक तथा राज्याचे शिक्षण सहसंचालक हारुण आतार, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, संस्थाचालक प्रकाशचंद्र चकस्तुरे, मुख्याध्यापक चौरे, संस्थाचालक सुप्रिया देशमुख यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे कसबे यांच्या वेतनाचा मार्ग मोकळा होऊन त्यांच्यावरील अन्याय दूर केलेला आहे. या निमित्ताने नव्या पेठेतील बौद्ध साहित्य संमेलन संपर्क कार्यालयात गुरुवारी दुपारी 3 वाजता महासंघाच्या पदाधिकारी यांच्या समवेत कसबे कुटुंबियांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जिल्हा सचिव रवी देवकर, जिल्हा संघटक सिद्धेश्वर भुरले, शहराध्यक्ष संजय कुमार शिवशरण, निर्मला मोळे, प्रिया कदम, कविता कदम, महानंदा शिंदे, शिवानंद चौगुले, आगतराव बनसोडे, रत्नदीप कांबळे, एकोराम चौगुले, डॉक्टर श्रुतिका उडानशिव, प्राध्यापक अभिजित भंडारे, इन्नुस बाळगी, नागेश सातपुते तसेच कसबे आणि उडानशिव कुटुंबीय आदींची उपस्थिती होती. प्रारंभी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर व बौद्ध साहित्य संमेलनाचे कोषाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार किरण बनसोडे यांच्या हस्ते स्वप्नजा कसबे यांना शालार्थ आदेश देऊन शुभेच्छा दिल्या. तदनंतर बौद्ध साहित्य संमेलनाचे कार्यवाह भालचंद्र साखरे यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल महासंघाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ कविवर्य देवेंद्र आवटी व प्राध्यापक अभिजित भंडारे यांच्या स्वरचित कवितेच्या सादरीकरणाने हा आनंदोत्सव मेळाव्याचे समारोप करण्यात आले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.